नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती दौंड या ठिकाणी अवकालेली 12 क्विंटल कमीचा दर 5200 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 5400 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 5300 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती साक्री या ठिकाणी अवकालेली 3 क्विंटल कमीचा दर 5350 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर ही 5350 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती वडूज या ठिकाणी अवकालेली 10 क्विंटल जास्तीत जास्त दर 5650 रुपये क्विंटल, कमीत कमी 5650 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 5750 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा.